नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात सध्या राज आणि उद्धव या दोन ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे प्रयत्न अन्य कोणी करत नाहीये तर महाराष्ट्रातील मीडिया करतोय हे आता स्पष्ट झालेलं आहे. मीडियालाच उत्सुकता आहे की या ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. कदाचित त्यांच्या मनात असं असेल की ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रातील युतीची सत्ता जाईल. युतीची सत्ता महाराष्ट्रात येऊ नये किंवा आली तर तो जो काळ आहे तो मराठी मीडियासाठी आपत्तीकाल ठरतो. आणि त्यामुळे आत्ताच नाही मित्रांनो, या अगोदरही मीडियाकडून युतीची सत्ता नको, मग काँग्रेस राष्ट्रवादीची असेल किंवा महाविकास आघाडीची सत्ता असेल ती चालेल, यासाठी प्रयत्न सातत्याने केले जातात. यावरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की नाही मला माहित नाही, पण ती गोष्ट सांगतो की मीडिया हँडल करणाऱ्या राजकारण्यांपैकी महाराष्ट्रात सलग दोन गट पडतात. एक गट ते राजकारणी जे मीडियाला ताब्यात ठेवतात आणि दुसरे ज्यांच्या दृष्टीने मीडिया हा फारसा महत्वाचा नसतो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे जे नेते आहेत ते मीडियाला या ना त्या कारणाने ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण अर्थातच शरद पवार आहे. शरद पवार यांच्या विरोधात मराठी मीडिया जात नाही, त्यांना प्रश्नही विचारले जात नाहीत, ते जे म्हणतील त्याला काउंटर केलं जात नाही. हा अनुभव महाराष्ट्रातल्या जनतेने आतापर्यंत घेतलेला आहे. हे असं का होतं? कारण तो मीडिया पवारांच्या ताब्यात असतो. आता तो ताब्यात ठेवण्यासाठी काय काय केलं जातं हे मी वेगळं सांगायला नको. त्यानंतर दुसरी बाजू, ज्यांच्या दृष्टीने मीडिया हा फारसा महत्वाचा नाही, अर्थातच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, त्यांनी मीडियाला कधीच जवळ केलं नाही, मीडियाला नेहमी फटकारलं आणि त्यामुळे मीडियाच्या दृष्टीने बाळासाहेब हे वाळीत टाकल्यासारखे होते आणि बाळासाहेबांनी त्याची फिकीर केली नाही, पर्वा केली नाही. अर्थात त्यांचा मुलगा आता मीडियाच्या कह्यात गेलाय हे मी वेगळं सांगायला नको, पण असे हे दोन राजकारणी आहेत, विशेषतः जे उजवे आहेत ते मीडियापासून फटकून वागतात, तर जे सेक्युलर आहेत हे मात्र मीडियाला ताब्यात ठेवतात. असे हे दोन राजकारण्यांचे गट महाराष्ट्रात कार्य करत असतात.
पण मित्रांनो, या दोन्ही गोष्टींपैकी एक सुवर्णमध्य साधणारा नेता आपल्याला महाराष्ट्रात मागच्या काही वर्षांपासून दिसायला लागलाय आणि हा नेता आहे अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे मीडियापासून फटकून वागत नाहीत, पण जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे ते मीडियाला त्यांची जागा दाखवून देतात. आणि असा नेता हा महाराष्ट्रात खरंच पहिल्यांदाच दिसतोय. देवेंद्र फडणवीस हे मीडियाला कानपिचक्या देतात, त्यांची लायकीही काढतात, लायकीही काढतात. संजय राऊत काही बोलले की मीडिया प्रतिक्रिया घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातो. मग देवेंद्र फडणवीस संजय राऊत यांना फटकारत नाहीत. तुम्ही ऐकलं असेल देवेंद्र फडणवीस काय म्हणतात की संजय राऊत यांच्याबद्दल किंवा ते काय बोलले त्यावर बोलण्या इतके संजय राऊत मोठे नेते नाहीयेत. ही फटकार संजय राऊत यांना नसते, तर ती मीडियाला लायकी दाखवणारी असते. आणि अशा प्रकारे फडणवीस हे मीडीयाचा बखुबीने वापर करून घेतात असं दिसून येतं. आता हीच गोष्ट बघा ना की राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का असा प्रश्न गेले 3-4 दिवस मीडिया सातत्याने फडणवीसांना विचारतो. सुरुवातीला फडणवीसांनी त्यांना इग्नोर करायचं ठरवलं, आल्यावर बघू, त्यात काय मोठं नाही, अशी तातूर मातूर उत्तरं देऊन मीडियाला फडणवीस लांब ठेवत होते. पण तरीही रोज मीडिया त्यांची प्रतिक्रिया मागायला त्यांच्याकडे जातो. तेव्हा काल न राहून फडणवीस यांनी सांगून टाकलं. फडणवीस म्हणाले, बेगाना शादीमध्ये नाचणारा मी अब्दुल नाहीये, हे फडणवीस म्हणाले. आणि हे मीडियाला लायकी दाखवणारं त्यांचं वाक्य होतं. मी अब्दुल नाहीये, पण तुम्ही मात्र अब्दुल्ला, हे फडणवीस यांनी अप्रत्यक्षरित्या त्यातून सांगून टाकलं. पण मीडियाच्या ते लक्षात आलं का? नाही आलं मित्रांनो, कारण त्याच्या बातम्या झाल्या, बातम्या झाल्या. फडणवीस हे अन्य कोणावर टीका करणारा बोलले नव्हते, तर मीडियाला त्यांची लायकी दाखवण्यासाठी बोलले होते की तुम्ही बेगाने शादी में नाचणारा अब्दुल्ला तुम्ही, मी नाहीये, त्यामुळे मी याबद्दल काहीही बोलणार नाही. एवढंच फक्त त्यांनी सांगायचं ठेवलं होतं. बाकी अब्दुल मीडियाला अब्दुल बोलून ते मोकळे झाले.
आता राज उद्धव एकत्र येणार यासाठी खरंच मीडिया बेगाने शादीमध्ये नाचणारा अब्दुल झालेला आहे. मागच्या अनेक दिवसांपासून तीच रट चाललेली आहे. महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी प्रश्न विचारला की दोन भाऊ एकत्र येणार का? राज ठाकरे म्हणाले मला काही प्रॉब्लेम नाही. तेव्हापासून हे सगळं सुरू झालं. मीडियाला धुमारे फुटले. आता हे दोन भाऊ एकत्र येणार, युतीची सत्ता जाणार, त्यासाठी हे सगळेजण आतुरलेले होते. हे आजच झालेलं नाहीये मित्रांनो. 95 साली महाराष्ट्रात युतीची सत्ता आली आणि तत्कालीन मीडिया हा सुतकात गेला. मीडियाला कळत नव्हतं की आता करायचं काय, कारण त्यांचे आका जे त्यांना पोसत होते ते सत्तेबाहेर गेलेले आणि त्यामुळे त्यांच्याकडून मिळणारा मलिदा संपला होता. ज्या वेळेस 1999 मध्ये विधानसभा निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये पुन्हा महायुतीला बहुमत मिळालं नाही, पण काँग्रेस राष्ट्रवादीला मिळालेल्या जागा 133 होत्या, तर महायुतीला 125 जागा होत्या. त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीला एकत्र आणून तुम्ही सत्तेसाठी क्लेम करा यासाठी प्रयत्न करणारा देखील मीडिया होता. आणि त्यावेळेस झाल्या चुका, भाजपकडून चुका झाल्या, त्यामुळे सत्तेचा क्लेम करायला वेळ झाला आणि महायुतीची सत्ता पुन्हा येऊ शकली नाही. काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली आणि सगळ्यात जास्त जर कोणाला त्यावेळेस आनंद झाला असेल तर तो मराठी मीडियाला झाला होता, कारण त्यावेळेस मराठी मीडिया तसे प्रयत्न करत होता, तसे प्रयत्न करत होता मित्रांनो. त्यामुळे ही घटना आणि आताची घटना वेगळी नाहीये, वेगळी नाहीये. मीडिया या मराठी मीडियामध्ये कथित सेक्युलर आहेत ज्यांच्या दृष्टीने युती म्हणजे उजवे पक्ष, उजव्या विचारसरणीचे पक्ष हे सत्तेत नसावेत असं त्यांना वारंवार वाटत असतं आणि त्यासाठी ते प्रयत्नही करत असतात. एकंदरीत मीडियाचं बिहेवियर बघा, वागणूक बघा, तुम्हाला ते स्पष्ट दिसेल. पण या मीडियाला कानपिचक्या देणारा, त्यांची लायकी दाखवणारा नेता आता आहे आणि तो या मीडियाला वारंवार अशा कानपिचक्या देत असतो, त्यांचा वापर करून घेत असतो, पण मीडियाला मात्र हे कळत नाही. याला काय म्हणायचं? मीडिया इतका खाली गेलाय.
असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी आबा माळकर आपली रजा घेतो. मंडळी, लक्षवेध आणि Aryavart हे दोन्ही माझे चॅनल आहेत. Aryavart चॅनल नवीन सुरू केलंय. Aryavart चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माझ्या Aryavart चॅनललाही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.